गटारामध्ये फेकून दिलं. हे सगळी घटना कळल्याच्या आम्ही जे सगळे जे कामं करतो हे आमच्या आईच्या सांगण्यावरून करतो. विपुल आणि विपुलची आई हे बांगलादेशीनं मुंबईमध्ये आले होते. ते लोक क्राईमचे धंदे करतात, तस्करी करतात, दारूचे धंदे, जे भेटेल ते कामं जे करतात ते गुन्हेगार क्षेत्रातले. तिथनं पहिले हे बांगलादेशमध्ये गुन्हेगारी केली होती, तिथनं त्यांनी काहीतरी कांड केलं, मग ते पळून मुंबईमध्ये आले आणि मग इथं पण त्यांनी तसंच केलं. जेव्हा पोलिसांना ही सगळी घटना कळली तेव्हा त्यांना म्हणलं की तुझी आई जी आहे ही कुठे आहे ते फोन फिरव, मग ते सगळं सांग. मग त्यांनी एकदा त्यांनी त्याच्या आईला फोन लावला आणि त्याच्या आईचं ते कॉलिंग नेटवर्क असतं ते पोलिसांना ते सापडलं जम्मू काश्मीरमध्ये. आता पोलीस जे आहेत तिकडं रवाना झालेले आहेत. आता ते सापडलं का नाही सापडलं हे माहिती नाही, पण ही कायम स्टोरी जी आहे तिथपर्यंत होती. मित्रांनो, आपल्या जवळच्या आसपासच्या शेजाऱ्यांवर पण आता काही भरोसा राहिलेला नाहीये, म्हणून आपल्या पोरांवर लक्ष द्या. आजपर्यंत एवढी स्टोरी होती. नमस्कार.